तर नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वप्न संघर्ष टेस्ट सिरीजमध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. तर आज आपण पाहतो सामान्यांचे काही महत्त्वाचे प्रश्न जे पोलीस भरती, तलाठी, वनरक्षक, आरोग्यसेवक व सर्व स्पर्धा परीक्षेसाठी उपयुक्त असणारे आणि स्पेशल मुंबई वन लाईनच प्रश्न. यामध्ये आपण एकूण साडेचार हजार वन लाईनर घेणार आहोत. तर यामध्ये आपण आज एकूण शंभर आणि शंभर दोनशे प्रश्न पाहणार आहोत. तर प्रश्न क्रमांक एक, मुंबई उच्च न्यायालयाची स्थापना कधी झाली? तर बरोबर उत्तर आहे चौदा ऑगस्ट अठराशे पासष्ट रोजी. प्रश्न क्रमांक दोन, भारताची आर्थिक राजधानीचे शहर कोणते आहे? तर बरोबर उत्तर आहे मुंबई. प्रश्न क्रमांक तीन, इंचू हा रिकामी जागा प्राणी आहे. तर बरोबर उत्तर आहे पिल्लांना जन्म देणारा. प्रश्न क्रमांक चार, रिकामी जागा कोणती नदी अरबी समुद्राला मिळते? तर बरोबर उत्तर आहे तापी. प्रश्न क्रमांक पाच, नागरी स्थानिक स्वरा स्वशासनातील महापौर परिषद प्रकार पुढीलपैकी कोणत्या राज्यात सुरू झाला किंवा सुरू करण्यात आला आहे? तर बरोबर उत्तर आहे पश्चिम बंगाल. प्रश्न क्रमांक सहा, भारत भारत देशाने पृथ्वीवर किती टक्के भाग व्यापला आहे? तर बरोबर उत्तर आहे दोन पॉईंट चाळीस टक्के. प्रश्न क्रमांक सात, विजयवाडा हे औष्णिक विद्युत केंद्र कोणत्या राज्यात आहे? तर बरोबर उत्तर आहे आंध्र प्रदेश. प्रश्न क्रमांक आठ, दोन हजार चोवीसच्या ऑलिम्पिक स्पर्धा खालीलपैकी कुठे पार पडल्या आहेत? तर बरोबर उत्तर आहे पॅरिस, फ्रान्स. प्रश्न क्रमांक नऊ, बिहारमधील चंपारण्य सत्याग्रह कोणत्या पिकाशी निगडीत होता? तर बरोबर उत्तर आहे नीळ. प्रश्न क्रमांक दहा, भारताला सुमारे किती किलोमीटर समुद्र किनारपट्टी मिळाली आहे किंवा लाभली आहे? तर बरोबर उत्तर आहे सात हजार पाचशे सतरा. प्रश्न क्रमांक अकरा, चंद्र पृथ्वीपासून खूप अंतरावर असताना सूर्यग्रहण झाले तर असे ग्रहण रिकाम्या जागा असेल? तर बरोबर उत्तर आहे कंकणाकृती. प्रश्न क्रमांक बारा, महाराष्ट्रात कोण प्रश्न क्रमांक बारा, महाराष्ट्रात सर्वात कमी लोहमार्ग असलेला जिल्हा कोणता? तर बरोबर उत्तर आहे गडचिरोली.
प्रश्न क्रमांक तेरा, खालीलपैकी अशोक स्तंभ कोणत्या ठिकाणी आहे? तर बरोबर उत्तर आहे सारनाथ. प्रश्न क्रमांक चौदा, साखरेच्या उत्पादनात प्रथम क्रमांकावर असलेले राज्य कोणते? तर बरोबर उत्तर आहे महाराष्ट्र. प्रश्न क्रमांक पंधरा, खालीलपैकी जागतिक पृथ्वी दिन कधी साजरा केला जातो? तर बरोबर उत्तर आहे बावीस एप्रिल. प्रश्न क्रमांक सोळा, महाराष्ट्रातील सर्वात कमी साक्षरतेचा जिल्हा साक्षरतेचा पहिला जिल्हा कोणता? तर कमी साक्षरतेचा विचारला आहे, तर गडचिरोली. प्रश्न क्रमांक सतरा, लेंडी प्रकल्प कोणत्या राज्याने राज्याच्या सहकार्याने उभारलेला आहे? तर बरोबर उत्तर आहे आंध्र प्रदेश. प्रश्न क्रमांक अठरा, खालीलपैकी कोणत्या जीवनसत्वाचे संश्लेषण शरीरात त्वचेखाली होऊ शकते? तर बरोबर उत्तर आहे ड. प्रश्न क्रमांक एकोणीस, रिकामी जागा हे सचिव होते. सचिवाचे काम काम अज्ञात पत्रे तयार करण्याचे होते, जे आज्ञापत्र तयार करण्याचे होते छत्रपती शिवाजी महाराज काळातील, तर अण्णाजी दत्तो. प्रश्न क्रमांक वीस, निवडणूक आयुक्ताची नेमणूक कोण करतात? तर बरोबर उत्तर आहे राष्ट्रपती. प्रश्न क्रमांक एकवीस, खालीलपैकी भारत छोडो आंदोलनाची सुरुवात कुठे झाली? तर बरोबर उत्तर आहे मुंबई. प्रश्न क्रमांक बावीस, महात्मा फुले यांनी लिहिलेला शेवटचा ग्रंथ कोणता? तर बरोबर उत्तर आहे सार्वजनिक सत्यधर्म. प्रश्न क्रमांक तेवीस, राज्यातील पहिले <clears throat> वन्यजीव डी एन ए तपासणी प्रयोगशाळा कोठे आहे? तर बरोबर उत्तर आहे नागपूर. प्रश्न क्रमांक चोवीस, खालीलपैकी कोणते पेलाग्रा आजाराचे वैशिष्ट्य आहे? तर बरोबर एक तर बरोबर उत्तर आहे वरीलपैकी सर्व. प्रश्न क्रमांक पंचवीस, एकोणीसशे वीसमधील अखिल भारतीय अस्पृश्यता निवारण परिषद कोठे संपूर्ण झाली होती? तर बरोबर उत्तर आहे नागपूर. प्रश्न क्रमांक पंचवीस, कृष्णा व भीम भीमा संगम खालीलपैकी कोठे झाला आहे? तर बरोबर उत्तर आहे रायचूर. प्रश्न क्रमांक सत्तावीस, गंगा नदीची पहिली वितरिका कोणती? तर बरोबर उत्तर आहे हुगळी. प्रश्न क्रमांक अठ्ठावीस, भारतातील सिमेंटचा पहिला कारखाना कोठे सुरू करण्यात आला होता? तर बरोबर उत्तर आहे चेन्नई.
प्रश्न क्रमांक एकोणतीस, उदगीरच्या साहित्य संमेलनाला कोणाचे नाव देण्यात आले होते? तर बरोबर उत्तर आहे लता मंगेशकर. प्रश्न क्रमांक तीन, युक्रेन या देशाचे राष्ट्राध्यक्ष कोण आहेत? तर बरोबर उत्तर आहे व्होलोदिमीर झेलेन्स्की. प्रश्न क्रमांक एकतीस, अमेरिकेचे राष्ट्राध्यक्ष यांचे व्हाईट हाऊस कोणत्या शहरात आहे? तर बरोबर उत्तर आहे वॉशिंग्टन डी सी. प्रश्न क्रमांक बत्तीस, रयत शिक्षण संस्थेच्या माध्यमातून शिक्षण प्रसारणाचे कार्य कोणी केले? तर बरोबर उत्तर आहे कर्मवीर भाऊराव पाटील. प्रश्न क्रमांक तेहतीस, भारतीय राज्यघटनेतील आठवे परिशिष्ट खालीलपैकी कोणत्या बाबीशी संबंधित आहे? तर बरोबर उत्तर आहे भाषा. प्रश्न क्रमांक चौतीस, सर्वात मोठा समुद्र कोणता? तर बरोबर उत्तर आहे पॅसिफिक समुद्र. प्रश्न क्रमांक पस्तीस, मुर्रा मेसव्हाना सुरती या कशाच्या जाती आहेत? तर हे जाती आहेत म्हशीच्या, म्हणजे म्हैस. प्रश्न क्रमांक छत्तीस, पुढीलपैकी कोणता पर्वत नाही? तर याच्यामध्ये उत्तर आहे देवगिरी. प्रश्न क्रमांक सदतीस, बेळगाव सीमावादाचा प्रश्न कोणत्या दोन राज्याशी संबंधित आहे? तर बरोबर उत्तर आहे महाराष्ट्र व कर्नाटक. प्रश्न क्रमांक अडतीस, अंटार्क्टिका खंडावर स्थापन करण्यात आले करण्यात येत असलेले भारताचे तिसरे संशोधन केंद्राचे नाव काय आहे? तर बरोबर उत्तर आहे भारती, म्हणजे स्थापन झालेले आहे. तर प्रश्न क्रमांक एकोणचाळीस, गंगा नदीची लांबी किती किमी किलोमीटर आहे? तर बरोबर आहे पंचवीसशे किल किलोमीटर. प्रश्न क्रमांक चाळीस, अमेरिकेतील प्रसिद्ध टेनिस व्हॅली याच्या धर्तीवर राबविण्यात आलेली परियोजना कोणती? तर बरोबर उत्तर आहे दामोदर खोरे परियोजना. तर अमेरिकेत कोणती? Tennessee valley. प्रश्न क्रमांक एक्केचाळीस, स्वित्झर्लंड हा देश कोणत्या खंडामध्ये आहे? तर बरोबर उत्तर आहे युरोप. प्रश्न क्रमांक बेचाळीस, सन दोन हजार अकराच्या जनगणनेनुसार भारताची लोकसंख्या किती आहे? तर बरोबर उत्तर आहे एकशे एकवीस कोटी. प्रश्न क्रमांक त्रेचाळीस, इंडोनेशियाची राजधानी कोणती? इंडोनेशियाची राजधानी कोणती? तर बरोबर आहे नुसंतारा. तर प्रश्न क्रमांक चौवेचाळीस, भाभा अणुशक्ती संशोधन केंद्र कोठे स्थित आहे? तर बरोबर उत्तर आहे ट्रॅम्बे.
प्रश्न क्रमांक पंचेचाळीस, ताजमहल कोणत्या राज्यात आहे? तर बरोबर उत्तर आहे उत्तर प्रदेश. प्रश्न क्रमांक शेहेचाळीस, अमेरिकेच्या चलनाचे नाव काय आहे? तो डॉलर. प्रश्न क्रमांक सत्तेचाळीस, फारक्का बॅरेजचा विवाद विवाद कोणत्या खंडा देशामध्ये आहे? तर भारत व बांगलादेश या देशामध्ये आहे. प्रश्न क्रमांक अठ्ठेचाळीस, दगडी कोळशाच्या खनिजासाठी प्रसिद्ध असलेले राणीगंज हे ठिकाण खालीलपैकी कोणत्या खोऱ्यात वसले आहे? तर बरोबर उत्तर आहे दामोदर खोरे. प्रश्न क्रमांक एकोणपन्नास, भूकवचाच्या वरच्या भागाला काय म्हणतात? तर बरोबर उत्तर आहे सी एल. प्रश्न क्रमांक पन्नास, खालीलपैकी कोणत्या ठिकाणी उपग्रह दळणवळण केंद्र आहे? बरोबर उत्तर आहे आर्वी. प्रश्न क्रमांक पन्नास एक सॉरी एकावन्न, सर्वात मोठा सस्तन प्राणी कोणता? तर बरोबर उत्तर आहे निळा देवमासा. प्रश्न क्रमांक बावन्न, माउंट आबू हे थंड हवेचे ठिकाण कोणत्या राज्यात आहे? तर बरोबर उत्तर आहे राजस्थान. प्रश्न क्रमांक त्रेपन्न, हिराकुंड हे धरण कोणत्या नदीवर वसलेले आहे? तर बरोबर उत्तर आहे महानदी. प्रश्न क्रमांक चोपन्न, खालीलपैकी केंद्रशासित प्रदेश कोणता आहे? तर बरोबर उत्तर आहे अंदमान व निकोबार. प्रश्न क्रमांक पंचावन्न, रेला हा पारंपरिक नृत्य प्रकार महाराष्ट्रामध्ये कोणत्या जिल्ह्यात आढळतो? तर बरोबर उत्तर आहे गडचिरोली. प्रश्न क्रमांक छप्पन, राजरंपी धबधबा खालीलपैकी कोणत्या ठिकाणी आहे? तर बरोबर उत्तर आहे बिनागुंडा. प्रश्न क्रमांक आठ सत्तावन्न, महाकवी कालिदासाचे स्मारक नागपूर जिल्ह्यात रिकामी जागा येथे आहे. तर बरोबर उत्तर आहे रामटेक. प्रश्न क्रमांक अठ्ठावन्न, आशिया खंडातील सर्वात मोठा बोगदा कोणता? तर बरोबर उत्तर आहे करपुडे बोगदा. प्रश्न क्रमांक एकोणपन्नास सॉरी एकोणसाठ, राजीव गांधी किसान न्याय योजना खालीलपैकी कोणत्या राज्याने सुरू केली आहे? तर बरोबर उत्तर आहे छत्तीसगड. प्रश्न क्रमांक साठ, अजिंठा लेणी कोणत्या जिल्ह्यात आहेत? तर बरोबर उत्तर आहे औरंगाबाद, म्हणजे आताचं छत्रपती संभाजीनगर.
प्रश्न क्रमांक एकसष्ट, तृतीय व्यवसायातील सेवांचे मुख्य कार्य म्हणजे? बरोबर उत्तर आहे वितरण करणे. प्रश्न क्रमांक बासष्ट, महाराष्ट्रातील खालीलपैकी कोणत्या प्रदेशात सर्वात अधिक जैवविविधता आढळते? तर बरोबर उत्तर आहे पश्चिम घाट. प्रश्न क्रमांक त्रेसष्ट, खालीलपैकी घटना समितीची निशाणी काय होती? तर बरोबर उत्तर आहे हत्ती. प्रश्न क्रमांक चौसष्ट, आंध्र प्रदेश राज्याची राज राज्याची राजधानी कोणती? तर बरोबर उत्तर आहे विशाखापट्टणम, कर्नाटक व अमरावती. प्रश्न क्रमांक पासष्ट, भारतामध्ये दत्तक वारसा नामंजूर धोरण ने स्वीकारले? तर बरोबर उत्तर आहे लॉर्ड डलहौसी. प्रश्न क्रमांक सहासष्ट, महाभारतातील कुरुक्षेत्र हे रणांगण सध्या कोणत्या राज्यात आहे? तर बरोबर उत्तर आहे हरियाणा. प्रश्न क्रमांक सदुसष्ट, मानवी मन मनाचा अभ्यास करणारे शास्त्र? तर सायकोलॉजी. प्रश्न क्रमांक अडुसष्ट, खालीलपैकी उपजिल्हाधिकारी यांची निवड कोण करते? तर बरोबर उत्तर आहे महाराष्ट्र लोकसेवा आयोग. प्रश्न क्रमांक एकोणसत्तर, भारतरत्न पुरस्काराला रिकामी जागा सालापासून सुरुवात झाली आहे? तर बरोबर उत्तर आहे एकोणीसशे चोपन्न. प्रश्न क्रमांक चोवीस, यावर्षी देशात वस्तू व सेवा कर जी एस टी लागू होऊन किती वर्ष झाले आहे? तर बरोबर उत्तर आहे सात वर्ष. प्रश्न क्रमांक एकाहत्तर, बल्लारपूर हे ठिकाण कशासाठी प्रसिद्ध आहे? तर कागदाचा कारखाना यासाठी प्रसिद्ध आहे. प्रश्न क्रमांक बहात्तर, खालीलपैकी कोणता रोग पाण्याद्वारे पसरत नाही? तर बरोबर उत्तर आहे हिवताप. प्रश्न क्रमांक त्र्याहत्तर, महाराष्ट्र राज्याचे सध्या मुख्यमंत्री कोण आहे? तर बरोबर उत्तर आहे श्री एकनाथ शिंदे. प्रश्न क्रमांक चौऱ्याहत्तर, औरंग औरंगजेबची कबर खालीलपैकी कोठे आहे? तर बरोबर उत्तर आहे छत्रपती संभाजीनगरमध्ये खुलताबाद येथे. प्रश्न क्रमांक शहात्तर, उचलेस तू मीठभर मीठ मुठभर साम्राज्याचा खचला पाया असे कोणत्या चळवळीचे वर्णन केले जाते? तर उत्तर आहे सविनय कायदेभंग. प्रश्न क्रमांक सत्याहत्तर, आझाद हिंद सेनेच्या महिला रेजिमेंटचे नेतृत्व कोणी केले होते? तर बरोबर उत्तर आहे लक्ष्मी स्वामीनाथ. प्रश्न क्रमांक अठ्याहत्तर, महाराष्ट्रातील सर्वात पहिले मातीचे धरण कोणते? तर बरोबर उत्तर आहे गंगापूर. प्रश्न क्रमांक एकोणऐंशी, न्हावाशेवा हे अत्याधुनिक बंदर कोणत्या जिल्ह्यात आहे? तर बरोबर उत्तर आहे रायगड. प्रश्न क्रमांक ऐंशी, भारतातील कोळशाचे पट्टे खालीलपैकी कोणत्या कालखंडात निर्माण झाले? तर बरोबर उत्तर आहे गोंडवाना कालखंड.
प्रश्न क्रमांक एक्क्याऐंशी, ठाणे हे शहर कोणत्या नदीकाठी वसले आहे? तर बरोबर उत्तर आहे उल्हास. प्रश्न क्रमांक ब्याऐंशी, पृथ्वीच्या सूर्याभोवती फिरण्यास पृथ्वीचे रिकामी जागा म्हणतात परिभ्रमण. प्रश्न क्रमांक त्र्याऐंशी, महात्मा फुले यांनी कोणते पुस्तक लिहिले नाही? तर खालीलपैकी बाद शेतकऱ्याचे अश्रू लिहिलेले आहे, गुलामगिरी लिहिले आहे, जातीचा उच्छेद नाही लिहिले आहे, ब्राह्मणाचे कशाप लिहिलेले आहे. तर बरोबर उत्तर आहे ते क्रमांक तीन, जाती जातीचा उच्छेद. प्रश्न क्रमांक चौऱ्याऐंशी, कोणत्या नदीला बिहारची दुःखाश्रू म्हणतात? तर बरोबर उत्तर आहे कोशी. प्रश्न क्रमांक पंच्याऐंशी, राजस्थानमधील अणुविद्युत प्रकल्प कोणता? तर बरोबर उत्तर आहे रावतभट्टा. प्रश्न क्रमांक शहाऐंशी, C C T N S या प्रणालीचे पूर्ण नाव काय? Crime and criminal tracking network system cyber. प्रश्न क्रमांक सत्याऐंशी, अलीकडेच कोणत्या देशाच्या राष्ट्रपतीकडून सर्वोच्च ऑलिम्पिकचा सन्मान काढून घेण्यात काढून घेतला आहे? तर बरोबर उत्तर आहे रशिया, कारण रशिया यावेळेस ऑलिम्पिक स्पर्धेमध्ये पण नव्हते, भाग नव्हता. प्रश्न क्रमांक अठ्ठ्याऐंशी, छत्रपती शिवाजी महाराजांच्या काळात कोणामार्फत राज्यकारभार चालत असे? तर बरोबर उत्तर आहे अष्टपं प्रधान मंडळ. प्रश्न क्रमांक एक्कावन्न, कुष्ठरोग निवारण दिन कधी साजरा केला जातो? तर बरोबर उत्तर आहे तीस जानेवारी.